हबीबउल्ला शाह व अमानुल्लाह शाह कादरी यांचा तीनशे सत्तावीसावा उरूस मोठ्या उत्साहात व धार्मिक विधीनं संपन्न. दर्ग्याचे वंशज सज्जादानशीन अफसर पाशा नुरुद्दीन पीरजादा यांच्या उपस्थितीत हा उरूस संपन्न. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या ढवळी गावचे हजरत हबीबुल्ला शाह व अमानुल्लाह शाह यांचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परंपरेप्रमाणे दर्ग्याचे ग्लेब ढवळी ग्रामपंचायतच्या वतीनं व दर्ग्याचे वंशज सज्जादानशीन अफसर पाशा नुरुद्दीन पीरपाजा यांच्या घरातून वाजत गाजत निघाला. गलेफवेळी दर्ग्याचे वंशज सज्जादानशीन अफसर पाशा नुरुद्दीन पीरजादा, ढवळी ग्रामपंचायत सरपंच आकाश गौरजे, अब्दुल सत्तार पीरजादा, फिरोज हुसेन पीरजादा, चांदपाशा पीरजादा, अल्ताफ हुसेन पीरजादा, इक्बाल पीरजादा व सर्व गावकरी भाविक उपस्थित होते. यावेळी दर्ग्याचे सज्जादानशीन व वंशज यांनी समस्त भारतीयांसाठी व माझ्या भारतात सुख शांती लाभू दे अशी प्रार्थना केली.
परंपरा आहे, ही संतांची वाणी आहे. ईश्वरानं प्रत्येक समाजात, प्रत्येक धर्मात आपले संत ठेवलेले आहेत. नावं त्यांची काहीही असो, त्यांचा आत्मा तर एकच आहे आणि तो तसाच शुद्ध आहे जसा एक मुस्लिमांच्या हृदयात आहे तसाच तो इतर सर्व धर्मांच्या हृदयात आहे. विचारून बघा तुमच्या आत्म्याला, तुझा धर्म कुठला, तू कुठून आलास. तर तर कृपा करून ह्या चॅनलच्या माध्यमातून, या ईश्वर संतांच्या कृपेमातून, तमाम धर्मातील संतांच्या कृपेनं मी तुम्हाला विनंती करतो, मन मोठं ठेवा, मन स्वच्छ ठेवा आणि ह्या शंभर वर्षाचं जर क्षणभर आयुष्य आहे याला जास्त महत्त्व देऊ नका. खरं जीवन मरणोत्तर आहे, बाद मौत आहे. मृत्यूनंतर जे खरं जीवन आहे ते फक्त तुम्हाला या संतांच्या चरणी मिळेल. पुस्तक पंडितांच्या जवळ हे मिळणार नाही. तिथं फक्त तुम्हाला उठाठेव भांडणच मिळतील. जर तुम्हाला खरं ईश्वर प्रेम तुम्हाला मिळवायचं असेल, ईश्वराची प्राप्ती तुम्हाला घ्यायची असेल तर फक्त तो एकच रास्ता आहे जो पैगंबरापासून, हजरत अलीपासून आजपर्यंत आलेला आहे आणि प्रलयकाराच्या दिवसापर्यंत शायद सतत कायम राहील. त्याची आठवण सतत ठेवा, आपलं मन प्रज्वलित करा. आणि ऐसी बहुत भी कहा जा सकता है, बोला जा सकता है. गुजारिश थी कि मराठी में कुछ कहा जाए क्योंकि मराठा समाज ज़्यादा है. ये पैगाम भी दीन का हर समाज में जाए, यही एक आरज़ू रहती है. खानकाहों में करते थे, अब ये दौर मीडिया का है जिसके लिए हम बात कर रहे हैं और भी आसानी हो रही है. हाँ.